महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे विराजमान झाले आणि महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांचे स्वप्न पूर्ण झाले आणि त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये मला ठाणे शहराच्या महापौरपदी विराजमान होण्याची संधी त्यांच्यामुळे मिळाली. त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो. अत्यंत संयमी, शांत, हुशार, संघटन कौशल्य व सर्वांना सोबत घेऊन जाणारे हे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्याबद्दल मी तमाम ठाणेकरांच्या वतीने मनापासून त्यांचे अभिनंदन करतो. आणि त्यांच्या मुख्य मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये मला ठाणे शहराच्या महापौरपदी विराजमान होण्याची संधी त्यांच्यामुळे मिळाली. त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
जितेंद्र आव्हाड साहेब यांच्यामुळे बिनविरोध आणि इतर सर्व पक्ष यांच्यामध्ये मुळे जो बिनविरोध महापौर होण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी त्या सगळ्यांचे आभार मानतो. ठाणे शहरावर जसे शिवसेना प्रमुखांचे प्रेम होते, तसेच प्रेम उद्धव साहेबांचे देखील आहे. या ठाणे नगरीच्या मधूनच शिवसेनेला सत्तेला सुरुवात झाली आणि या ठाणे शहरामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब यांचा सत्कार करताना, स्वागत करताना मला मनस्वी आनंद होत आहे.